नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी काय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरे तर सध्या होळी सणाची संपूर्ण देशात धूम आहे. आपल्या महाराष्ट्रात देखील होळीचे मोठे धूम पाहायला मिळत आहे. आपल्या महाराष्ट्रात मात्र आजच होळीचा सण साजरा होईल आणि उद्या काय माहिती, जाऊ दे. तर बघा काय महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे होळी सणाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र राज्यातील काही कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन भत्ता लागू करण्यात आला आहे. दरम्यान आता आपण राज्य शासनाने नेमका याबाबत काय निर्णय घेतला आहे याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य सरकारने गेल्या महिन्यात म्हणजे फेब्रुवारी महिन्यात एक मोठा निर्णय घेतला. 27 फेब्रुवारी 2025 रोजी राज्य सरकारने एक GR काढला. यानुसार राज्यातील अपंग समावेशित शिक्षण योजना अंतर्गत करार पद्धतीने कार्यरत असणाऱ्या दिव्यांग विशेष शिक्षकांसाठी सरकारने एक नवीन भत्ता लागू केला आहे. या संबंधित कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने हा निर्णय घेतला आहे. हा निर्णय राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून निर्गमित करण्यात आला असून या निर्णयाचा या संबंधित विभागातील कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. शालेय शिक्षण विभागाच्या या GRमध्ये असं नमूद करण्यात आलं आहे की समग्र शिक्षा अभियान योजना अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता वाहतूक भत्ता लागू राहणार आहे. यापूर्वी या कर्मचाऱ्यांना भत्ता लागू नव्हता, मात्र आता हा नवीन भत्ता लागू होणार असल्याने त्यांच्या पगारात वाढ होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे हा शासन निर्णय जारी करताना सरकारकडून यासाठीची निधीची सुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे. दरम्यान राज्य शासनाच्या शिक्षण विभागाच्या निर्णयाचा 6 जिल्हा समन्वयक, 52 विशेष तज्ज्ञ समावेशित शिक्षक व 158 विशेष शिक्षक असे एकूण 216 कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे असल्याची माहिती समोर आली. खरे तर हा निर्णय राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक 20 एप्रिल 2022 रोजीच्या शासन निर्णयानुसार लागू झाला आहे. अर्थात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार या संबंधित कर्मचाऱ्यांचा वाहतूक भत्ता लागू करण्यात 27 फेब्रुवारी 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. यानुसार आता ऑगस्ट 2024 ते फेब्रुवारी 2025च्या कालावधीमधील वाहतूक भत्ता अदा करणे कामी एकूण 44,03,700 रुपये इतका निधी वितरित करण्यात मान्यता देण्यात आली आहे. होळी सणाच्या आधीच शालेय शिक्षण विभागाने निर्णय घेतला असल्याने संबंधित कर्मचारी माध्यमातून या निर्णयाचे स्वागत केलं आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.